Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. हुपरी येथे चांदी वितळवण्याच्या दुकानास आग, आगीत लाखोंचे नुकसान. हुपरी शहरातील विठ्ठल चौक येथील विठ्ठल रुक्माई ट्रस्ट व दत्त मंदिर ट्रस्ट यांच्या मालकीच्या गाळ्यांमध्ये आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की या ट्रस्टच्या गाळ्यामध्ये अनेक दुकाने आहेत. यापैकी मोहन पवार यांच्या चांदी वितळवणे व त्याची टक्केवारी काढण्याच्या दुकानाला आग लागली. या आगीचे प्रमाण इतके होते की शेजारील पितांबर शिंगारे यांच्या दुकानाला देखील आग लागली. या आगीची झळ एवढी तीव्र होती की दुकानाचे वासे, बॅटरी व सर्व साहित्य क्षणात जळून खाक झाले होते. आगीमध्ये जवळपास चार ते पाच लाखांचे नुकसान झाले आहे. या भागातील नारायण चौक मित्रमंडळ, विठ्ठल चौक मित्रमंडळ व बी एफ ग्रुप यांनी जीव धोक्यात घालून आग आटोक्यात आणली. या तरुण मंडळांनी आग आटोक्यात आणल्यामुळे भागातील नागरिकांच्याकडून त्यांचे कौतुक केले जात आहे. ही आग आटोक्यात आणण्यासाठी गौरव नेमिष्टे, निखिल बेले, शैलेश मेहतर, कुणाल मेहतर, सातापा गायकवाड, सौरभ बेले, कार्तिक रावळ, सचिन मगदूम या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.